नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण summer vacation spoken English course बघत आहोत. यामध्ये आपल्याला इंग्रजी शिकायचीच आहे आणि आपण त्या पद्धतीने वाटचालही करत आहोत. तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओसोबत मी आज तुमची भेट घ्यायला आलेली आहे. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून क्लासेसचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळत राहतील. अधिक उशीर न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, या अगोदरही आपण असे काही व्हिडिओ बघितलेले आहेत की ज्याचा उपयोग आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये होणारच आहे, झालेलाच आहे आणि तुम्ही त्या पद्धतीने वाटचाल करत असाल अशी आशा बाळगते. बघा विद्यार्थ्यांनो, आज आपल्याला आपल्याजवळ असलेल्या काही गोष्टी इतरांना सांगायच्या आहेत, तर अशा वेळेला आपण कुठल्या शब्दाचा वापर करणार आहोत किंवा कुठलं वाक्य आपण मिनिंगफुल सेंटेन्स बनवू शकतो किंवा कुठल्या एका शब्दाच्या आधारे आपण ते वाक्य पूर्ण करू शकतो, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता तुमच्याकडे एखादी गोष्ट आहे, ती तुम्हाला इतरांना सांगायची आहे, तर तुम्ही कसं सांगाल? I have. आज आपण बघणार आहोत have. Have म्हणजे असणे, तुमच्याकडे असलेली गोष्ट. ठीक आहे, I have माझ्याकडे आहे. मग तुमच्याकडे काय आहे बघा, I have a proof, माझ्याकडे पुरावा आहे. I have a proof, माझ्याकडे पुरावा आहे. एखाद्या गोष्टीबद्दल तुम्हाला सांगायचं आहे, त्याचा प्रूफ तुम्हाला द्यावा लागतो. तुम्ही आजारी होतात, तुम्ही क्लास बुडवलाय, क्लासला गेलेले नाही आहेत, तर तुम्हाला काहीतरी प्रूफ द्यावा लागेल. टीचर विचारतात तुम्हाला, तू आजारी होतास कशावरून, तू कुठेतरी बाहेर गेला असशील किंवा विनाकारण क्लास आला नसशील, तर मग ह्यावेळेला तुम्ही सांगू शकता, teacher I have a proof, मी आजारी असल्याचा माझ्याकडे पुरावा आहे. I have a proof. मग माझ्याकडे पावती आहे, I have a receipt. तुमच्याकडे दवाखान्याची पावती असेल, मेडिकलची पावती असेल, तुम्ही ते दाखवू शकता प्रूफ म्हणून. I have a proof, I have a receipt. माझ्याकडे डिक्शनरी आहे, I have a dictionary. I have a math text book, I have a math notes, I have a science notes, I have a English grammar book. माझ्याकडे मॅथच्या नोट्स आहेत, माझ्याकडे इंग्रजीची ग्रामरचे बुक आहेत, माझ्याकडे सायन्स नोट्स आहेत. या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या फ्रेंड्सला सांगत असताना तुम्हाला I have use करायचं आहे. किंवा I have a computer, माझ्याकडे कम्प्युटर आहे. I have a laptop, I have a mobile phone, I have a tab. तुमच्याकडे भरपूर काही अशा टेक्नॉलॉजी असतील, सोशल मीडियाचे काही भरपूर प्रकार तुमच्याकडे असतील, तर तुम्ही ते सांगू शकता. तुमच्याकडे एखादी स्कूल बॅग आहे, नवीन ड्रेस आहे, नवीन कुठली तरी खेळणी आहे, तर तुम्ही ती सुद्धा सांगू शकता. I have a big nice and lovely doll. तुमच्याकडे मोठी आणि खूप सुंदर अशी बाहुली आहे.
तर ते सुद्धा तुम्ही सांगू शकता I have याच वर्ड्सने. बघा विद्यार्थ्यांनो, आता I have बरोबर जर आपण गॉट लावत असू तर आपल्या वाक्यामध्ये काही बदल होतो का? तर तसं बिलकुल होत नाही. तुम्ही बोलत असताना व्यवस्थितपणाने बोलत असताना I have got जरी वापरलं तरी तुमच्या वाक्याचा अर्थ बदलत नाही. आता या I have गॉटवरून काही सेंटेन्सेस मी तुम्हाला सांगणार आहे. जसं की मला आत्ता क्लास आहे, मला आत्ता क्लास अटेंड करायचा आहे, मला आत्ता क्लासला बसायचं आहे, म्हणजे मला आत्ता क्लास आहे. I have got a class now. I have got a class now. मला आत्ता क्लास आहे. मला आत्ता मीटिंग आहे. I have got a meeting now. मला आत्ता मीटिंग आहे, मला त्या मीटिंगला जायचं आहे, मला ती मीटिंग जॉईन करायची आहे. मला काही शंका आहे, एखादी गोष्ट तुम्ही टीचरसोबत बोलताय, शेअर करताय, तुम्हाला सांगायचं आहे, समजलेलं नाही आहे, काहीतरी डाऊट्स येतात तुम्हाला, मग तुम्ही शिक्षकांनाही विचारू शकता, teacher I have got some doubts, I have got some doubts, मला याबद्दल थोडीशी शंका आहे किंवा माझ्या काही शंका आहेत त्या तुम्हाला सांगायच्यात किंवा तुम्हाला विचारायच्यात. ठीक आहे. मग मला एक बहीण आहे, तुमचे रिलेशन सांगण्यासाठी सुद्धा तुम्ही I have गॉटचा वापर करू शकता. I have got a one sister, I have got a two brothers, I have got my grandmothers. ठीक आहे, ही माझी आजी आहे, मला एक बहीण आहे, मला दोन भाऊ आहेत. मग अशा पद्धतीने तुम्ही तुमच्याकडे असलेल्या नातेवाईकांची सुद्धा ओळख I have गॉटने करून देऊ शकता. I have got many friends. एखाद्याला खूप सगळे मित्र असतात, मग तो काय सांगतो, I have got many friends, मला खूप सगळे मित्र आहेत आणि मला सगळ्यांशी मैत्री करायला खूप आवडते. कोणाशी शत्रुत्व का पत्करायचं विनाकारण, तर मग आपण त्यांच्याशी फ्रेंडशिप करू शकतो. आणि प्रत्येकाशी केलेली मैत्री किंवा आपली छोटीशी ओळख जर एखाद्याची मैत्री किंवा एखाद्याचं लाईफ बदलत असेल तर हरकत काहीच नाही आहे. आपण जर चांगल्या फ्रेंडशिप किंवा चांगले मित्र बनवत गेलो तर आपली साखळी किंवा आपले फ्रेंड्स जे आहेत ते वाढत जातात. तर मग तुम्ही आय हॅवने पण काही वाक्य बोलू शकता आणि I have गॉटने सुद्धा वाक्य बोलू शकता. तर दोन्हीचा अर्थ एकच होतो. तुमच्याकडे असलेल्या गोष्टी तुम्ही सांगून देण्यासाठी I have चा वापर चांगल्या प्रकारे आणि सोप्या प्रकारे करू शकता. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये तुम्ही मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन अशाच सोप्या आणि महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.